सावित्रीमाईला काय त्रास झाला? अरे सावित्रीमाईला शाळेमध्ये जात असताना इथल्या धर्म मार्तंडांनी इथला समाज शिकू नये, इथला समाज हा अज्ञानी राहिला पाहिजे, या समाजाला नॉलेज नसलं पाहिजे, या समाजाने आमची गुलामी जायचे गुलामीच केली पाहिजे म्हणून त्यांना शिक्षण मिळता कामा नये म्हणून सावित्रीमाईच्या अंगावरती गाळ मारला, शेण मारला. सावित्रीमाई तेथेही चुकली नाही. एक साडी आपल्या बॅग मध्ये ठेवायची आणि ज्या भटाने भटरग्याने त्यांच्या अंगावरती शेण दगड मारली त्यावेळेस वर्गामध्ये मुलावरती त्यांच्या विपरीत परिणाम होऊ नये म्हणून वर्गात ती साडी बदलायची आणि त्या विद्यार्थ्याला ज्ञानार्जन करायची. आणि म्हणून सावित्रीबाई आपल्यामधून कधी गेले असतील तर ते आपल्या आमरण आजपर्यंत ते आपल्यामध्ये जिवंत आहे. याचं कारण काय आहे? शिक्षण. आणि म्हणून शिक्षण हे आपल्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी महत्वाचं एक ब्रीद वाक्य आपल्याला सांगितलेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून नुसतं घटना माझ्या बापाने लिहिली, किती लोकांनी घटना वाचली माझ्या सहित सांगा. मी सुद्धा अर्धी घटना वाचली, पूर्ण घटना वाचू शकलो नाही. माझ्या बापाने घटना लिहिली. अरे बाळासाहेब आंबेडकरांना तुम्ही पाळलं, तेवढे निर्बुद्ध आहेत आमच्याकडे. जर आपल्याकडे बुद्धी जर राहिली असती तर असलमने म्हणल्याप्रमाणे बाळासाहेब आंबेडकर आपले दिल्लीमध्ये गेले असते. आम्ही पैशाला विकलो, पैशांना बाटलो. हे बाळासाहेब आंबेडकरांचा तुम्ही अपमान केला, हे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा अपमान आहे. शिक्षण याच्यासाठी घ्यायचं नाही. आणि म्हणून शिक्षणाशिवाय तुम्हाला तरुणपाय नाही. आणि मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांच्या तुम्हाला खरे अनुयायी व्हायचं असेल तर शिक्षण घेतल्याशिवाय तुम्हाला कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला धन दौलत तुम्हाला प्राप्त होऊ शकणार नाही. कारण शिकल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही कुठली योजना. तुम्ही आमच्या बाया कधी कधी बघतो नगरपालिकेकडे पालिकेकडे तहसीलकडे जाताना त्यांच्याकडे नॉलेज नसतं आणि तिथे बाबा मला एवढा अर्ज लिहून दे रे बाबा, मला त्याच्याकडे जायचंय. आणि ती जोशी आणि कुलकर्ण्याची बाई बघा मस्त पैकी बॉक्समध्ये लगेच काय साहेब घालते, पायामध्ये साडी जाते, खाट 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 तहसीलदारच्या पुढे जाते आणि आपला प्रश्न असेल त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करते. पण तुम्हाला मात्र लोकांच्या हातापकडांना पडावं लागतंय, कारण हे आहे अशिक्षितपणा तुमच्याकडे आहे. आणि तुम्ही जर सुशिक्षित झालात तर तुम्ही सुद्धा टाय सूट बूट कोट जाऊन तुम्ही कलेक्टरला तुमचा जॉब विचारू शकता. शिक्षणामध्ये एवढी ताकद, शिक्षणामध्ये फार मोठी ताकद आहे. अरे ही शिक्षणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांकडे कुठली धन दौलत प्रॉपर्टी ही कुठल्याच प्रकारची नसताना शिक्षणाची जोरावरती या बाबासाहेब आंबेडकर भारतातच नव्हे तर या जगाचा सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणजे सर्वात हुशार विद्यार्थी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगात निघाला. जगात त्याची आपण लेकरं, त्याची आपण लेकरं काय करतो कमी? किती माता आपल्या एका लेकरांना शिक्षणाकडे लक्ष देतात, किती भाऊ आमचे शिक्षणाकडे लक्ष देतात. रमेश म्हणाल्याप्रमाणे मित्रांनो, तुम्ही कॉलेजला जात असताना माझी माय ज्यावेळेस कामाला जाते, अरे चौवेचाळीस रे डिग्रीचं ऊन रे लागत होतं माझ्याकडे मी घर बांधताना.
त्या चौवेचाळीस डिग्रीच्या उन्हामध्ये माझी माय गिट्ट्या भरत होती, माझा बाप त्या ठिकाणी खड्डे खोदत होता. का तर माझा पोरग तिकडे कॉलेज शिकतोय, का तर माझा पोरग त्या ठिकाणी शाळा शिकतोय. याच्यासाठी माय आणि बाप तुमच्या डोळ्यासमोर ठेवा रे. संध्याकाळी येऊन माझं लेकरू शाळेतून आलेलं म्हणून त्याच्या पैशातनं तुमच्या पोटाची कळगी भरली जाते. त्या आईचा तुम्ही आदर्श ठेवा. त्या आईचं बघा स्वप्न बघा. रमेश कळकळीने सांगत होता, अठ्ठेचाळीस बेचाळीस अंश डिग्री मध्ये रोडचे काम माझी माता करत होती, माझा बाप त्या ठिकाणी खड्डे खोदत होता आणि माझं लेकरू शिकवणार. तुम्ही मात्र वही घेऊन जर डिंग्या मारत जर तुम्ही कॉलेजला फिरत असाल तर तुमच्यासारखा दुर्दैवी आणि तुमच्यासारखा विश्वासघातकी माणूस कोणी असणार नाही. म्हणून माझ्या माई माऊल्यांनो, तुम्ही कॉलेजला सुद्धा गेलात बायकांनो, आपल्या आईकडे लक्ष ठेवा. तुमच्या बापाच्या चारित्र्यावर कोणी शंतूड उडवणार नाही याची तुम्ही लक्ष ठेवा. माझ्या बहिणींनो, कॉलेजला जात असताना स्वाभिमानाने कॉलेजला जा. माता रमाई सारखं जा, माता जिजाई सारखं जा, माता अहिल्यासारखं जा. यासारखं धाडसानं तुम्ही कॉलेज शिका आणि स्वतःच चारित्र्य सांभाळा. कारण मित्रांनो, जर एखाद्या आमच्या बहिणीने, माझ्या मुलीने माझं जर चारित्र्य जर हनन केली आणि माझ्यापाशी जर कोट्यावधी रुपये असले तर तुमचा बाप असा ताट मानेने जाऊ शकणार नाही. बेटानो, तुमचा बाप खाली मुंडी घालून जावा लागेल. या बापाची शान ठेवणं सुद्धा मुलीवांच्या हातामध्ये, माझ्या आईची शान सुद्धा ठेवणं या मुलीवांच्या हातामध्ये. आणि म्हणून कॉलेजला जात असताना फक्त नॉलेज घेण्यासाठी कॉलेजला जा, व्याभिचार करण्यासाठी तुम्ही कॉलेजला जाऊ नका. कारण आपण बरेचसे या ठिकाणी प्रकरण बघा.